नमस्कार मित्रांनो, मी सामाजिक कार्यकर्ता तातेराव भुजंग, राहणार चिंचोली लिंबाजी, तालुका कन्नड, जिल्हा छत्रपती संभाजीनगर. तर मित्रांनो, आजचा हा व्हिडिओ काढण्याचं कारण असं की आणि मी या व्हिडिओच्या माध्यमातून कन्नड तालुक्यातील सर्व जनतेला या ठिकाणी सांगू इच्छितो की मित्रांनो, आपण जे अन्नधान्य खातो तर त्या अन्नधान्यामध्ये रासायनिक खताचा खूप मोठ्या प्रमाणात वापर त्या ठिकाणी केला जातो. आणि साहजिक आहे, लोकसंख्येचं वाढतं प्रमाण पाहता कुठेतरी अन्नधान्याचं उत्पादन सुद्धा त्या ठिकाणी वाढलं पाहिजे, म्हणून कुठेतरी रासायनिक खताचा वापर त्या ठिकाणी केला जातो. तर मित्रांनो, आपण हे रासायनिक खताचं अन्नधान्य खात असताना बरेच आजार मानवाला या ठिकाणी होत आहे. मग त्वचेचे आजार असो, पांढरे कोड असो किंवा हेअरचे प्रॉब्लेम असो, तर कुठेतरी या रासायनिक खतामुळे अनेक आजार त्या ठिकाणी होतात. आणि या आजाराला दाखवण्यासाठी मग आपल्याला जिल्ह्याच्या ठिकाणी जावे लागते किंवा अनेक मोठमोठ्या शहरामध्ये आपल्याला हे आजार दाखवण्यासाठी जावे लागते किंवा बरेच रस्त्याने त्या ठिकाणी फेरीवाले फिरतात आणि कुठेतरी आपल्याला उल्लू बनवतात की तुमच्या चेहऱ्यावर जे डाग आहे, तुम्हाला जे पांढरे कोड तुमच्या चेहऱ्यावर त्या ठिकाणी आलेले आहे, तर आम्ही तुमची त्या ठिकाणी मोफत उपचार करून देऊ, तुमचे डाग गेल्याच्या नंतर, कोड गेल्याच्या नंतर पैसे त्या ठिकाणी द्या आणि थोडाफार विलाज करताना पैसे घेतात. पण कुठेतरी आपण या त्वचेच्या आजारामुळे त्या ठिकाणी त्रस्त असतो आणि आपण त्या लोकांच्या भूल थापेला बळी पडतो आणि कुठेतरी आपल्या पैशाची किंवा आपली फसगत त्या ठिकाणी केली जाते. तर मित्रांनो, ही बाब आपले डॉक्टर विशाल यशवंतराव भाडाईत यांना कळाली आणि कुठेतरी त्यांच्या लक्षात आलं की या कन्नड शहरामध्ये त्वचाचा दवाखाना या ठिकाणी नाही. तर मित्रांनो, येत्या चार एक दोन हजार सव्वीस रोजी Shri Venkatesh skin and hair क्लिनिकच्या माध्यमातून त्वचाचा दवाखाना आपल्या कन्नड शहरामध्ये त्या ओपनिंग होणार आहे. तर आपण सर्वांनी येत्या चार एक दोन हजार सव्वीस तर मित्रांनो, Shri Venkatesh skin and hair क्लिनिकचं जे ओपनिंग होणार आहे ते त्याचं स्थळ आहे आपले जे शिक्षक पतसंस्था आहे त्या पतसंस्थेमध्ये त्वचाचा दवाखान्याची ओपनिंग या ठिकाणी होणार आहे. कारण शिक्षक पतसंस्था जी आपली पिशोर रोड आहे या पिशोर रोडला खेटूनच ही पतसंस्था आहे. तर आपण सर्वांनी येत्या चार एक दोन हजार सव्वीस वार रविवार रोजी ठीक अकरा वाजता या Shri Venkatesh skin and hair क्लिनिकचं उद्घाटन या ठिकाणी होणार आहे. तर आपण सर्वांनी त्या उद्घाटन प्रसंगी उपस्थित राहावे आणि ज्यांनाही चेहऱ्याचा जो आजार असेल, हेअरचा प्रॉब्लेम असेल, तर ते आपण आता आपल्याला शहराची जायची गरज नाही, आपल्या तालुक्यामध्येच त्वचाचे तज्ज्ञ डॉक्टर विशाल यशवंतराव भाडाईत यांच्या माध्यमातून आपला विलाज या ठिकाणी होणार आहे. तर आपण सर्वांनी या ठिकाणी उपस्थित राहावे अशी आपणास या ठिकाणी विनंती करण्यात येते. धन्यवाद.